कार्यकर्ते
कार्यक्रम नंतर होणार आहे. कृपया चांगल्या कार्यक्रमाला
प्रत्येकाचा नंबर सत्काराला लागणार आहे, कृपया करून.
आपल्या सर्वांच्या कधी आहे त्या औपचारिक कार्यक्रम झाल्यानंतरच आपण कृपया सत्कार समारंभाच्या विकासाचा तो रथ अतिशय जोमाने यशस्वीरित्या हाकणारे आदरणीय संजय भाऊ सावकारे यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतना सोहळ्यासाठी आणि त्याचबरोबर चौथ्यांदा दणदणीत विजय या विधानसभा निवडणुकीमध्ये प्राप्त केल्याबद्दल जाहीर नागरिक सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
जाहीर नागरी सत्कार करण्यात यावा म्हणून आज वाढदिवसाच्या निमित्ताने आज हे निमित्त ठेवून त्यांचा नागरी सत्कार आपण इथं आयोजित केलेला आहे. तरी या नागरी सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे आमदार संजूभाऊ सावकारे, त्याचप्रमाणे आमचे बंधू प्रमोद भाऊ सावकारे, त्याचप्रमाणे आमदार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आमच्या वहिनी साहेब रजनीताई सावकारे, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिलदादा वारके, शेतकी संघाचे सभापती ज्ञानदेव शेठ झोपे, कॉटन सेलचे सभापती आमचे वासू काका बोंडे, त्याचप्रमाणे मनोज भाऊ बियाणी, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व नगरसेवक, शहर अध्यक्ष युवराज भाऊ, महामंत्री परीक्षित भाऊ, सर्व उपस्थित असलेले नगरसेवक, सरपंच, उपसरपंच व उपस्थित असलेले सर्व पक्षांचे कार्यकर्ते, आपण इथं बघतोय काही दिवसापासून आपण आपल्या तालुक्याचे आमदार संजूभाऊ सावकारे यांचा वाढदिवस आपण इथेच आणि स्टार लॉन असे या दोन ठिकाणावरती आपण मागील 6 ते 7 वर्षांपासून आपण साजरा करतोय. परंतु कालांतराने आपण बघतोय की जो जो भाऊ आपल्या आमदार पदाचा इथं टाइम वाढतोय ते ते लोकांचं प्रेम सुद्धा इथं वाढत आहे आणि इथं लोक त्या त्या गर्दीत इथं उपस्थित होत आहे. हे निव्वळ काय तर आपला स्वभाव भाऊ आपण या तालुक्यात केले.
जोरदार टाळ्यांनी आदरणीय संजू भाऊंचं अभिनंदन करूया आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया.
भाऊ सर्व समोर एक मिनिट. भाऊ ठीक आहे, भाऊ समोर एक मिनिट.